वळूयात पुढच्या बातमीकडे. दंगलखोरांनी हल्ल्यापूर्वी महाल भागाची टेहाळणी केल्याचं समोर आलेलं आहे. एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ हा Jai Maharashtra च्या हाती लागलाय. दंगल पूर्वनियोजित असल्याचा पोलिसांचा संशय हा खरा ठरलेला आहे. मोठी आणि महत्त्वाची बातमी, नागपूर हिंसाचारासंदर्भातील ही महत्त्वाची अपडेट आपण या क्षणाला पाहतोय. दंगलखोरांनी हल्ल्यापूर्वी महाल भागाची टेहाळणी केलेली ही होती. एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ हा Jai Maharashtra च्या हाती लागलेला आहे. दंगल ही पूर्वनियोजित असल्याचा दावा हा पुन्हा एकदा खरा ठरलेला आहे. पोलिसांना संशय हा होता आणि त्याबाबतचा हा संशय आता खरा ठरलेला आहे. त्याबाबतचा एक व्हिडिओ हा समोर आलेला आहे. ही दोन दृश्य आपण पाहतोय. दंगलखोरांनी हल्ल्यापूर्वी महाल भागाची टेहाळणी केलेली होती. हितेश मेश्राम आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. हितेश, नागपूर हिंसाचार प्रकरणी ही महत्त्वाची अपडेट म्हणावी लागेल. दंगलखोरांनी हल्ल्यापूर्वी या भागाची टेहाळणी केल्याचा व्हिडिओ हा समोर आलेला आहे. काय सविस्तर तपशील आहेत?
नक्कीच तेजस, बघितलं गेलं तर ज्यावेळी ज्या दिवशी दंगल संध्याकाळी घडून आलेली आहे त्या अगोदरच 2 ते 3च्या दरम्यान जे आहे काही समुदाय जो आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ त्या एकत्रित जमा झाला होता आणि त्यानंतर पोलिसांनी मध्यस्थी घेऊन त्यांना जे शांत केलं होतं. मात्र त्यानंतरचे जे हे सीसीटीव्ही फुटेज त्यानंतरचे असावेत असा संशय देखील करण्यास हरकत नाही, कारण की ज्या पद्धतीची सीसीटीव्ही फुटेज आपण पाहतो आहोत त्यामध्ये जे तरुण जे आहेत ते फोनवर संवाद साधताना आपण पाहतो आहोत, तर ते नक्कीच या दंगलीचं प्लॅनिंग करत होते की काय असा संशय त्या दृश्यांमधून आपल्याला पाहायला मिळतो आहे. पण या सगळ्या संपूर्ण घटनेचं जर बघितलं गेलं तर हे सीसीटीव्ही फुटेजचा तपास जो आहे पोलीस यंत्रणा जी आहे ती करत आहे. या अनुषंगाने नक्कीच या सीसीटीव्ही फुटेजमुळे पोलीस यंत्रणेला किती फायदा होऊ शकतो हे देखील पाहायला तितकंच महत्वाचं आहे. तेजस,
अगदी धन्यवाद हितेश, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.